आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज महाराष्ट्रातल्या आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जो संघर्ष योद्धा आज महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मराठा महाराष्ट्रातला मराठा समाजच नव्हे परंतु आमच्या समाजाला पाठिंबा देणारे अनेक सर्व समाजातील मंडळी मुंबईला आगेकूच करतायत आणि म्हणून आमच्या अकोले तालुक्यातील सर्व मराठा समाजातील सर्व नेते मंडळी, अनेक त्यांना पाठिंबा देणारी बाकीच्या सर्व समाजातील मंडळी मोठ्या संख्येने आज इथं आगेकूच करतायत आणि त्यांचा आज इथून अकोल्यातून आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्व आमचा मराठा युवक त्यांच्या आदरणीय टेंगलक साहेब असतील, मराठा महासंघाचे सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली महेश असेल, ही सर्व मंडळी शेणकर सर यांच्या नेतृत्वाखाली आज अकोल्यातून असंख्य मराठा कार्यकर्ते त्यांच्यात सहभागी होण्यासाठी जात आहेत आणि म्हणून त्यांचा शुभारंभ सर्व आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे आणि म्हणून आमच्या सर्व तालुक्यातील आम जनतेचा पाठिंबा आदरणीय जरांगे साहेबांनी या सकल मराठ्यांच्या मिळण्यासाठी, आम्हाला आरक्षण मिळण्यासाठी आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे.
जरांगे पाटलांनी अखंड महाराष्ट्रामध्ये जो लढा मराठा समाजासाठी उभा केला आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेमध्ये अकोला तालुक्यातील सर्व समाज, आम्ही 2 महिन्यापूर्वीच आमची भूमिका धर्मवीर आनंद दिघे स्कूलवरती रावसाहेब वाकचौरे आणि आमच्या सर्व सगळ्या मंडळींनी तिथे एक बैठक घेऊन त्यावेळेस आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली होती. मी जरी एक ओबीसी समाजाचा माणूस असेल तरी मी म्हणतो ह्या महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाचं एकता सगळ्यांचं एका विचाराने नांदले पाहिजे आणि म्हणून आपल्याबरोबर आपल्या बाजूला जरी समाज याच्यामध्ये विशेष काही लोक जरी श्रीमंत असेल परंतु बहुसंख्य मराठा समाज हा अत्यंत हलाखीचा गरीब गरीब परिस्थितीमध्ये तो आज आपला समाजाचा उदरनिर्वाह करतो. ह्या समाजाचा सुद्धा त्यांना उद्या आरक्षणाच्या बाबतीत त्या विद्यार्थ्यांना मुलांना त्याचा फायदा झाला पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी आज ज्या पद्धतीनं मुंबईला आपण सगळे जातोय, मला खात्री आहे की राज्य शासन या मागणीचा नक्की विचार करेल आणि आपल्याला आरक्षण मिळेल. आपल्या सगळ्यांबरोबर आम्ही सर्वजण आपण सोबत आहोत. आरक्षण मिळालंच पाहिजे या मताचे आम्ही सगळे आहे. आपण आपल्या सगळ्या ओबीसी समाजाच्या वतीनं सुद्धा मी आपल्याला पाठिंबा देतो आणि आम्ही सुद्धा मुंबईला तुमच्याबरोबर येणार.
एक मराठा, 4 दिवसापासून आंतरवाली सराटीमधून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील जे निघालेले आहेत त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुक्यातून सकल मराठा समाजाच्या सगळ्या नेते मंडळींच्या आशीर्वादानं अकोले तालुक्यातून अनेक माणसं या ठिकाणी त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जात आहेत. मराठा समाजामध्ये असंख्य गोरगरीब अजूनही ज्यांना खऱ्या अर्थानं शिक्षण असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या सवलती आवश्यक आहेत त्या सवलतींची गरज जरांगे पाटलांनी ओळखली आणि त्या न्याय हक्कासाठी ते आज रस्त्यावर आहेत. लाखो तरुण यांच्याबरोबर आज त्या ठिकाणी पुण्यापासून प्रवास करतायत. अकोले तालुक्यातल्या अनेक तुकड्या या ठिकाणी सुप्यापासून त्यांना जॉईन झाल्यात. आता हा दुसरा टप्पा आहे. आज दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही जवळपास 15 गाड्या घेऊन त्यांना लोणावळ्यामध्ये जॉईन होणार आहोत. लोणावळा ते मुंबई असा आमचा 4 दिवसाचा प्रवास त्यांच्याबरोबर राहणार आहे. या प्रवासाला शुभेच्छा देण्यासाठी, या आरक्षणाला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात. विशेषतः गायकर साहेब असतील, सुनीताताई असतील, कॉम्रेड डोकले असतील, मनकर साहेब, बाजीराव शेठ, अशोक अण्णा किंवा ज्या ज्या लोकांनी या सगळ्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनासाठी मदत केली त्या सगळ्यांची मी मनापासून आभार मानतो. अशोक अण्णा.
साधारणतः किती मराठा बांधव या?
आज मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या तालुक्यातील सर्वजण या ठिकाणी चाललेले आहेत. खरं तर आमचा सर्वांचा या ठिकाणी जरांगे पाटलांना पाठिंबा आहे आणि खरं तर त्यांचं जे काम चालू आहे महाराष्ट्रात, राज्यभरात, ते नक्कीच त्या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण होणार आहे आणि आपल्या सर्वांना आमच्या अकोले तर्फे सर्वांना पाठिंबा देते. धन्यवाद.